नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, diploma in pharmacy D Pharm झाल्यानंतर जे विद्यार्थी Direct Second Year B फार्मला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी एक शेवटची संधी देण्यात आलेली आहे. रजिस्ट्रेशन फॉर्म फिलिंगची लास्ट डेट ऑलरेडी होऊन गेलेली आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेलं आहे, तरी देखील फोटोकॉपीचा रिझल्ट उशिरा आलेला होता आणि फोटोकॉपी रिझल्टमध्ये जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन फॉर्म फिलिंग व्हेरिफिकेशन करता आलेलं नाही, म्हणून ही शेवटची संधी आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सी ई टी सेल असं सर्च करायचं आहे. सी ई टी सेल असं सर्च केल्यानंतर ॲडमिशन पोर्टलवरती जायचं आहे. ॲडमिशन पोर्टलवरती गेल्यानंतर अंडर ग्रॅज्युएटमध्ये जायचं आहे. अंडर ग्रॅज्युएट टेक्निकल एज्युकेशनमध्ये अंडर ग्रॅज्युएट आणि त्या ठिकाणी direct second year pharmacy D Pharm D S P अर्थात direct second year B Pharm D S P या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला ऑलरेडी जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर लॉग इन के क-, करून घ्यायचं आहे आणि जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नाही यापूर्वी तर न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे, कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करून लॉग इन करून घ्यायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे. लक्षात ठेवा, कोणीही स्क्रुटिनी करणार नाही. फिजिकल स्क्रुटिनी पर्याय निवडा. जवळ कोणतं फार्मसी कॉलेज असेल त्या ठिकाणी जाऊन फॉर्म व्हेरीफाय करा. शिवाय यापूर्वी ज्यांनी ई स्क्रुटिनी केलं होतं आणि काही त्रुटी आल्या असतील फॉर्ममध्ये, काही एरर आला असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म अनलॉक असेल तर तुम्ही स्क्रुटिनी मोड चेंज करून जवळचे जे काही फॅसिलिटी सेंटर, स्क्रुटिनी सेंटर असेल तिथं जाऊन फॉर्म व्हेरीफाय करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, ई स्क्रुटिनीमध्ये थोडासा वेळ लागत आहे, त्यापेक्षा बेटर जर अनलॉक फॉर्म असेल तर लवकरात लवकर फिजिकल स्क्रुटिनी करून घ्या. ज्यांनी फोटोकॉपीचा रिझल्ट उशिरा आल्यामुळं अजून रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंगच केलं नव्हतं त्यांनी या ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये म्हणजेच काय तेवीस ते पंचवीस, अर्थात आज तेवीस तारीख आहे, तेवीस, चोवीस आणि पंचवीस जुलैच्या दरम्यान तुम्हाला रजिस्ट्रेशन करून फॉर्म फिलिंग करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण करून घ्यायचं आहे. हे सगळं तुम्हाला तीन दिवसाच्या आत हे करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ऑलरेडी ही गोष्ट मी सकाळी जो व्हिडिओ बनवलेला होता की मुदतवाढ होणार की नाही त्यावेळेसच सांगितलेलं की तुम्ही चेक करत राहा, ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्म फिलिंगला संधी दिली जाणार आहे. हीच गोष्ट मी ग्रीव्हियन्स कसा टाकायचा व्हिडिओ बनवलेला आहे त्यामध्ये पण सांगितलेलं आहे, तरी देखील हा पुन्हा डेडिकेटेड व्हिडिओ बनवतोय कारण अनेक विद्यार्थी आहेत की जे व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत. लक्षात ठेवा, मी कुठल्याही व्हिडिओमध्ये टाइमपास करत नाही, जे महत्त्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे ते सगळं सांगितलं जातं, सर्व डाऊट सॉल्व्ह केले जातात. मात्र तुम्ही काय करता, व्हिडिओ सुरू झाल्या झाल्या लगेच येऊन कमेंट करता, पण तुमच्या त्या डाऊटचं उत्तर हे ऑलरेडी व्हिडिओमध्ये दिलेलं असतं. एक व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो, तो एडिट करणं, अपलोड करणं, पण या ठिकाणी तुम्हाला ॲक्युरेट ऑथेंटिक माहिती देण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करतो, तर तुमच्याकडून पण थोडं ॲप्रिसिएशन मिळणं गरजेचं आहे. ॲटलिस्ट एक तुम्ही जरी thank you बोललात ना तरी देखील पुढील व्हिडिओ बनवायला आम्हाला एनर्जी मिळत असते. ठीक आहे, आता अजून एक डाऊट बऱ्याच जणांनी विचारलेला आहे, ते म्हणजे काय, कॉलेजची लिस्ट कधी देता येईल. तर ज्या दिवशी मी डी फार्मचं शेड्यूल डिस्कस केलेलं होतं, इम्पॉर्टंट डेटचं शेड्यूल कसं आहे Direct Second Year B फार्मच्या ॲडमिशन प्रोसेसचं, त्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं ग्रीव्हियन्स पिरियड असतो तो कधी असतो? प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर. ग्रीव्हियन्स पिरियड संपल्यानंतर काय येतं? Final merit list. आणि फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर मग पुन्हा कॅप राऊंडचं शेड्यूल येत असतं. जेव्हा कॅप राऊंडचं शेड्यूल येईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती अपडेट हे केलंच जाईल. शिवाय कॉलेजची यादी यावेळेसपासून चार कॅप राऊंड होणार आहेत. डी फार्म बी फार्मला पण चार कॅप राऊंड आहेत, Direct Second Year B फार्मला पण चार कॅप राऊंड असण्याची शक्यता आहे. म्हणजे त्यांनी सांगतानाच सांगितलेलं आहे की सर्व टेक्निकल एज्युकेशनसाठी चार कॅप राऊंड होणार आहेत. त्यामुळं कॅप राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरताना पण तुमच्याकडून काही सिली मिस्टेक्स होतात, त्या होऊ नये म्हणून मी सगळ्या गोष्टींवरती सविस्तर गाईड करेल. फक्त कुठल्याही गोष्टीची घाई करू नका, प्रत्येक गोष्टीला वेळ असते, मुदत असते. घाईत ज्यावेळेस निर्णय करता त्यावेळेस चुका होतात, त्या चुका टाळायच्या आहेत तुम्ही. बाकी व्हिडिओमध्ये जे डाऊट सॉल्व्ह होत नाही तो डाऊट जर तुम्ही कमेंट केला असेल तर निश्चितच मी त्या कमेंटचं उत्तर हे देत असतो. आता आपल्याला वाट बघायची आहे की जे आता ग्रीव्हन्स पिरियडमध्ये नव्यानं फॉर्म भरायची संधी दिलेली आहे त्यांचं मेरिट स्टेटस कधी दाखवतात ते, त्यानंतर अजून एक मेरिट स्टेटस येईल आणि मग फायनल मेरिट स्टेटस येईल. तर आपल्याला थोडंसं वेट करावं लागेल की सी ई टी सेल काय निर्णय घेते. ठीक आहे, अजून काही तुमचे डाऊट्स असतील कमेंट करा, पुढील व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं दिले जातील. कारण प्रत्येक वेळी व्हिडिओ बनवताना कसं मी माझे रुटीन काम आहे ते सांभाळून तुम्हाला मदत व्हावी म्हणून व्हिडिओ बनवत असतो आणि अशामध्ये मग कामाच्या घाई गडबडीमध्ये मला हे व्हिडिओ बनवत असताना खूप एफर्ट्स टाकावे लागतात. तर ॲटलिस्ट एवढं तुमच्याकडून कोऑपरेट होणं गरजेचं आहे की व्हिडिओ बनवला असेल तर व्हिडिओ पूर्ण पाहत चला, त्याच व्हिडिओमध्ये सगळी उत्तरं असतात आणि जर त्या व्हिडिओमध्ये त्याचा आन्सर नसेल तर निश्चितच मी डेफिनेटली पुढील व्हिडिओमध्ये त्या डाऊटचं उत्तर हे देत असतो. ठीक आहे, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी Direct Second इयरला बी फार्मला ॲडमिशन घेणार आहेत, फोटोकॉपीमध्ये जे पास झालेले आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.